विक्रीच्या जगात एक गोष्ट कायम सांगितली जाते, ग्राहक लवकर कंटाळतात आणि दुकानदारांना नेहमी काहीतरी नवीन हवं असतं. आज आपण याच कल्पनेवर आधारित एका शक्तिशाली सूत्रावर सखोल चर्चा करणार आहोत. नवीन उत्पादन बरोबर नवीन विक्री. हे सूत्र विशेषतः स्नॅक्स आणि नमकीनसारख्या उद्योगांमध्ये खूप महत्वाचं आहे, जिथे चव आणि पॅकेजिंग अ, सतत बदलत असतं. पण आज आपण फक्त हे सूत्र काय आहे हे पाहणार नाही, तर त्यामागे दडलेलं मानसशास्त्र आणि व्यावसायिक गणितही उलगडणार आहोत.
बरोबर, कारण वरवर पाहता हे एक साधं समीकरण वाटतं, पण खरं तर यात नवीन संधी कशी ओळखायची, ग्राहकांच्या बदलत्या गरजा कशा समजून घ्यायच्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला एक विक्रेता म्हणून सतत प्रासंगिक कसं ठेवायचं याचं रहस्य दडलेलं आहे. आपण एका विक्री प्रतिनिधीच्या रवीच्या गोष्टीपासून सुरुवात करू, पण फक्त त्याच्या अनुभवावर न थांबता त्यामागच्या मोठ्या चित्राचा शोध घेऊ.
चला तर मग रवीच्या कथेकडे वळूया. आपल्या माहितीनुसार रवी एक हुशार विक्री प्रतिनिधी होता. म्हणजे कंपनीची जी जुनी लोकप्रिय उत्पादनं होती ती विकण्यात त्याचा हात कोणी धरूच शकत नव्हतं. पण त्याचा एक नियम होता, जे विकलं जातंय त्यावरच लक्ष द्यायचं. कंपनीने बाजारात आणलेल्या नवीन उत्पादनांकडे तो म्हणजे पूर्णपणे दुर्लक्ष करायचा. त्याला वाटायचं की हा वेळेचा अपव्यय आहे.
आणि ही एक खूप सामान्य मानसिकता आहे. आपण अनेकदा आपल्या कम्फर्ट झोनमध्ये अडकतो. जे काम करतंय तेच करत राहावं असं वाटतं, पण बाजाराचा नियम वेगळा आहे. रवीच्या बाबतीतही तेच झालं. हळूहळू त्याची विक्री कमी होऊ लागली. दुकानदार तक्रार करू लागले की ग्राहक काहीतरी नवीन मागत आहेत, तुम्ही तेच तेच घेऊन येता.
आणि मग एक दिवस त्याच्या वितरकाने म्हणजे डिस्ट्रीब्युटरने त्याला या समस्येची जाणीव करून दिली. त्यांनी रवीला बोलवून एक साधा प्रश्न विचारला, कंपनीने बाजारात आणलेल्या नवीन उत्पादनांबद्दल तुला काही माहिती आहे का? आणि रवीचं उत्तर होतं, नाही.
इथेच म्हणजे कथेला एक वळण मिळतं. त्या वितरकाने रवीला अ, ओरडण्याऐवजी एक कानमंत्र दिला. त्यांनी सांगितलं, एक गोष्ट लक्षात ठेव, साधारणपणे दर साठ दिवसांनी ग्राहकांची चव बदलते आणि बाजारात एक नवीन लहर येते आणि जो कोणी बाजारात नवीन उत्पादन आणतो तोच यशस्वी होतो.
एक मिनिट, दर साठ दिवसांनी ग्राहकांची चव बदलते हे ऐकायला थोडं विचित्र वाटतंय. म्हणजे हा काही वैज्ञानिक नियम आहे की फक्त एक अनुभवाचा अंदाज आहे?
खूप चांगला प्रश्न आहे. हा काही दगडावरची रेष असलेला नियम नाहीये, तर बाजाराच्या निरीक्षणातून आलेला एक कानमंत्र आहे. यामागे एक मानसशास्त्रीय कारण आहे, ज्याला नॉवेल्टी बायास असं म्हणतात.
Novelty bias.
हो, आपल्या मेंदूला नवीन गोष्टी पाहिल्यावर, अनुभवल्यावर एक प्रकारचं रिवॉर्ड मिळतं, डोपामाइन रिलीज होतं. त्यामुळे आपल्याला नवीन चव, नवीन पॅकेजिंग, नवीन अनुभव आवडतात.
स्नॅक्ससारख्या उद्योगात जिथे खरेदीचा निर्णय काही क्षणांत घेतला जातो.
अगदी, तिथे हे नाविन्य खूप मोठं काम करतं.
बरोबर. वितरकाचा हा साठ दिवसांचा नियम खरं तर याच मानसिकतेचं व्यावसायिक रूपांतर आहे.
अच्छा, म्हणजे हा फक्त विक्रीचा नियम नाही, तर आपल्या मानवी स्वभावाचाच नियम आहे.
मग या सल्ल्यानंतर रवीने काय केलं?
दुसऱ्याच दिवशी त्याने कंपनीच्या सर्व नवीन उत्पादनांची माहिती काढली. यावेळी तो दुकानात गेला तेव्हा त्याची पद्धत पूर्णपणे बदलली होती. त्याने नेहमीची ऑर्डर घेण्याआधी दुकानदाराला त्याचा डीएमएस म्हणजे डेटा मॅनेजमेंट सिस्टम असलेला टॅब दाखवला.
डीएमएस हे काय आहे नेमकं?
डीएमएस म्हणजे एक ॲप जे सेल्समॅनला सगळी माहिती एकाच ठिकाणी देतं. कोणती उत्पादनं स्टॉकमध्ये आहेत, नवीन काय आलंय आणि ऑर्डर्स कशा घ्यायच्या. यामुळे त्याचं काम खूप सोपं आणि व्यावसायिक दिसतं.
आणि दुकानदारांची प्रतिक्रिया काय होती? ते सहज तयार झाले असतील का?
हो, कारण रवीने फक्त उत्पादन दाखवलं नाही, त्यांनी त्याचे आकर्षक फोटो दाखवले, त्याबद्दलची माहिती दिली. दुकानदारांनी जेव्हा पाहिलं की काहीतरी खरंच नवीन आणि वेगळं आलंय, तेव्हा ते म्हणाले, अरे वा, हे नवीन आले का? ठीक आहे, थोडं देऊन जा. आणि याचा परिणाम?
परिणाम आश्चर्यकारक होता. केवळ दहा दिवसात रवीची विक्री वाढली. वितरकाने त्याला जे सांगितलं होतं ते खरं ठरलं. नवीन उत्पन्न म्हणजे नवीन उत्पन्न.
रवीची गोष्ट खूप प्रेरणादायी आहे, पण हे फक्त एका व्यक्तीचं उदाहरण झालं. व्यावसायिकदृष्ट्या नवीन उत्पादनं आणण्यामागे कंपनीची नेमकी काय विचारसरणी असते, हे सगळ्यांसाठीच फायद्याचं कसं ठरतं?
नक्कीच. या समीकरणाचे चार मुख्य स्तंभ आहेत, जे ग्राहक, दुकानदार, कंपनी आणि विक्री प्रतिनिधी या सगळ्यांना जोडतात. पहिला स्तंभ अर्थातच ग्राहक आहे. आपण आत्ताच नॉवेल्टी बायसबद्दल बोललो. लोकांना विविधता हवी असते. आजच्या जगात लोक फक्त वस्तू खरेदी करत नाहीत, तर अनुभव खरेदी करतात. नवीन चव ट्राय करणं हा एक छोटासा का होईना पण नवीन अनुभव असतो.
आणि दुसरा स्तंभ म्हणजे दुकानदार. प्रत्येक दुकानदाराला स्पर्धेत पुढे राहायचं असतं, नाही का? शेजारच्या दुकानात जे नाही ते माझ्याकडे असावं, ही त्यांची इच्छा असते.
अगदी. पण यात एक धोकाही आहे जो दुकानदार ओळखतो. नवीन उत्पादन चालेल की नाही याची खात्री नसते. इथेच विक्री प्रतिनिधीची भूमिका महत्वाची ठरते. जेव्हा तो नवीन उत्पादन घेऊन जातो, तेव्हा तो केवळ एक बॉक्स विकत नाही, तर तो दुकानदाराला एक नवीन संधी आणि ती यशस्वी करण्याचा आत्मविश्वास देत असतो.
हं, हे विन विन वाटतंय. पण यात सर्वात जास्त जोखीम कोणाची असते? कंपनीची, कारण त्यांचे पैसे आणि संशोधन गुंतलेलं असतं, की दुकानदाराची, कारण त्याची जागा आणि प्रतिष्ठा पणाला लागलेली असते?
उत्तम मुद्दा आहे. आर्थिकदृष्ट्या सर्वात मोठी जोखीम कंपनीची असते. त्यांनी संशोधन, उत्पादन आणि मार्केटिंगवर प्रचंड खर्च केलेला असतो. पण दुकानदाराची जोखीम ही त्याच्या ग्राहकांच्या विश्वासाची असते.
जर त्याने एखादं नवीन उत्पादन ठेवलं आणि ते ग्राहकांना आवडलं नाही, तर त्याचा परिणाम त्याच्या प्रतिष्ठेवर होऊ शकतो.
बरोबर.
म्हणूनच विक्री प्रतिनिधीचं काम फक्त उत्पादन विकणं नाही, तर ते का विकलं जाईल याचं कारण पटवून देणं हे आहे. तो कंपनी आणि दुकानदार यांच्यातला दुवा असतो, जो दोघांचीही जोखीम कमी करतो. आणि तिसरा स्तंभ, कंपनी स्वतः.
हो, कोणतीही कंपनी बाजाराचा अभ्यास करून, ग्राहकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊनच नवीन उत्पादन तयार करते. ते एक प्रकारचं बाजाराचं भविष्य वाचण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे जेव्हा विक्री प्रतिनिधी नवीन उत्पादनांकडे दुर्लक्ष करतो, तेव्हा तो केवळ एका उत्पादनाकडे नाही, तर कंपनीच्या संपूर्ण संशोधन आणि धोरणाकडे दुर्लक्ष करत असतो.
आणि चौथा, जो विक्री प्रतिनिधीसाठी सर्वात महत्त्वाचा आहे, त्याची स्वतःची कमाई. अधिक उत्पादनं म्हणजे अधिक ऑर्डर आणि अधिक इन्सेंटिव्ह.
पण मला वाटतं हा फक्त पैशांपुरता मर्यादित नाही.
मुळीच नाही. काय आहे ना, जेव्हा विक्री प्रतिनिधी नवीन उत्पादनं घेऊन जातो, तेव्हा तो एक साधा ऑर्डर टेकर न राहता बिझनेस ॲडवायझर किंवा व्यावसायिक सल्लागार बनतो. तो दुकानदाराच्या व्यवसायात वाढ कशी होईल याचा विचार करतो. यामुळे त्यांचं नातं अधिक मजबूत होतं. दुकानदार त्याच्यावर जास्त विश्वास ठेवू लागतो.
म्हणजे हा केवळ आर्थिक फायदा नाही, तर व्यावसायिक संबंधांमधलाही फायदा आहे. ठीक आहे, तर हे का महत्वाचं आहे हे स्पष्ट झालं. पण आता कसं यावर येऊया. नवीन उत्पादन दुकानदारासमोर सादर करणं, विशेषतः जेव्हा तो नाही म्हणण्याची शक्यता असते, तेव्हा हे थोडं अवघड वाटू शकतं. यासाठी काही प्रभावी पद्धती आहेत का?
हो, नक्कीच आहेत. याला आपण पिच म्हणतो. एक चांगली पिच केवळ माहिती देत नाही, तर विश्वास निर्माण करते. यासाठी काही सोप्या पायऱ्या आहेत आणि आपण त्यामागचं मानसशास्त्र समजून घेऊ.
पहिली पायरी आहे डीएमएस उघडा आणि उत्पादनाचे फोटो स्पष्टपणे दाखवा.
बरोबर, कारण तोंडी सांगण्यापेक्षा दृश्यांचा प्रभाव जास्त असतो. एक व्यावसायिक दिसणारा फोटो दुकानदाराच्या मनात उत्पादनाबद्दल विश्वास निर्माण करतो. हे असं सांगण्यासारखं आहे की बघा, आम्ही या उत्पादनाबद्दल गंभीर आहोत.
दुसरी पायरी आहे त्याची चव, वैशिष्ट्ये आणि ग्राहकांकडून असलेली मागणी याबद्दल सांगा. पण एक मिनिट, जे उत्पादन बाजारात नवीनच आहे त्याच्या मागणीबद्दल आपण कसं सांगू शकतो?
इथेच हुशारी आहे. तुम्ही थेट मागणीबद्दल बोलू शकत नाही, पण तुम्ही बाजाराच्या ट्रेंडबद्दल बोलू शकता. उदाहरणार्थ, सर, आजकाल तरुणांमध्ये स्पायसी टँगी फ्लेवर्सची खूप क्रेज आहे. आमचं हे नवीन उत्पादन त्याच ट्रेंडला धरून आहे. अशा प्रकारे तुम्ही त्या उत्पादनाला एक मोठ्या आणि यशस्वी कथेचा भाग बनवता.
अच्छा, आणि तिसरी पायरी आहे दुकानदाराला मिळणारं मार्जिन किंवा त्यावर चालू असलेली स्कीम सांगा. पण यावर जास्त भर दिल्यास दुकानदार आपल्याला लोभी समजणार नाही का?
नक्कीच समजू शकतो. म्हणूनच संतुलन महत्वाचं आहे. आधी उत्पादनाची किंमत आणि ते ग्राहकांना का आवडेल हे सांगा, म्हणजे व्हॅल्यू, आणि मग त्यावर किती फायदा मिळेल हे सांगा, म्हणजे प्रॉफिट.
जर तुम्ही फक्त मार्जिनबद्दल बोललात तर तुम्ही एक विक्रेता वाटाल, पण जर तुम्ही आधी ग्राहकांच्या फायद्याबद्दल बोललात तर तुम्ही एक व्यावसायिक सल्लागार वाटाल.
आणि मग येते चौथी आणि सर्वात महत्वाची पायरी, नम्रपणे विचारा, सर, प्रत्येकी दोन दोन नग नमुन्यासाठी म्हणजे ट्राय करण्यासाठी देऊ का? हा ट्राय किंवा नमुना शब्द इतका महत्वाचा का आहे?
कारण हा शब्द दुकानदारावरील निर्णय घेण्याचा दबाव कमी करतो. ऑर्डर द्या असं म्हटल्यावर त्याला वाटतं की तो एक मोठी कमिटमेंट करत आहे. पण ट्राय करा असं म्हटल्यावर त्याला वाटतं की तो एक छोटा प्रयोग करत आहे. यामुळे त्याची नाही म्हणण्याची शक्यता खूप कमी होते.
ही एक छोटी पण खूप प्रभावी मानसिक युक्ती आहे. आणि शेवटची पायरी, ऑर्डर थेट डीएमएसमध्येच घ्या.
हो, कारण हे तुमची व्यावसायिकता आणि संघटन कौशल्य दाखवतं. कागदावर लिहिण्याऐवजी टॅबमध्ये ऑर्डर घेतल्याने चुका टळतात आणि दुकानदारालाही वाटतं की तो एका आधुनिक आणि कार्यक्षम कंपनीसोबत काम करत आहे.
हे सगळं ऐकायला खूप सकारात्मक आणि सोपं वाटतंय, पण वास्तव नेहमीच इतकं सोपं नसतं. प्रत्येक नवीन उत्पादन यशस्वी होत नाही. जेव्हा एखादं नवीन उत्पादन अयशस्वी होतं, तेव्हा विक्री प्रतिनिधीने काय करावं? कारण यामुळे दुकानदार आणि कंपनी दोघांचाही विश्वास कमी होऊ शकतो.
हा खूप महत्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे. अयशस्वी होणं हा या प्रक्रियेचाच एक भाग आहे. इथेच विक्री प्रतिनिधीचं खरं कौशल्य पणाला लागतं. पहिली गोष्ट म्हणजे प्रामाणिकपणा. दुकानदाराकडे जाऊन मान्य करा की सर, आपलं हे उत्पादन अपेक्षेप्रमाणे चाललं नाही. दुसरी गोष्ट, ती जबाबदारी घ्या. जर कंपनीची काही रिटर्न पॉलिसी असेल तर ती वापरा. दुकानदाराचं नुकसान होऊ देऊ नका.
पण यामुळे पुढच्या वेळी नवीन उत्पादन घेऊन जाताना दुकानदार नाही म्हणणार नाही का?
म्हणू शकतो, पण जर तुम्ही अपयश योग्यरित्या हाताळलं असेल तर तुम्ही त्याचा विश्वास गमावलेला नसतो, उलट तो वाढवलेला असतो. तुम्ही त्याला हे दाखवून देता की तुम्ही फक्त यशात नाही तर अपयशातही त्याच्यासोबत आहात. तुम्ही त्याला सांगू शकता, सर, तो प्रयोग फसला, पण कंपनीने त्यातून शिकून आता हे नवीन उत्पादन आणलं आहे जे त्या चुका सुधारून बनवलं आहे.
म्हणजे अपयश हे पुढच्या चांगल्या उत्पादनासाठी गोळा केलेला डेटा असतं.
अगदी.
आणि अजून एक प्रश्न, बाजारात सतत नवीन उत्पादनं आणल्याने ग्राहकांमध्ये किंवा दुकानदारांमध्ये चॉईस फटीग म्हणजे निवडीचा थकवा येऊ शकतो का? म्हणजे इतके पर्याय आहेत की काय घ्यावं हेच कळत नाही.
नक्कीच येऊ शकतो आणि म्हणूनच एका चांगल्या विक्री प्रतिनिधीच्या पोर्टफोलिओमध्ये संतुलन असावं लागतं. याला कोर आणि ग्रोथ स्ट्रॅटेजी म्हणतात.
कोर आणि ग्रोथ.
हो, जुनी लोकप्रिय उत्पादनही तुमचे कोर आहेत. ती दुकान चालू ठेवतात, एक स्थिर व्यवसाय देतात आणि नवीन उत्पादनही ग्रोथ आहेत. ती दुकान वाढवतात. ॲपलचं उदाहरण घ्या. आयफोन हे त्यांचं कोर उत्पादन आहे, पण ते सतत नवीन ॲक्सेसरीज, नवीन सेवा आणत राहतात, जी त्यांची ग्रोथ आहे.
एका चांगल्या विक्री प्रतिनिधीला या दोन्हीमध्ये संतुलन साधता आलं पाहिजे. त्याने दुकानदाराला गोंधळात न टाकता त्याच्या दुकानासाठी योग्य काय आहे याचा सल्ला दिला पाहिजे.
तर आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते. जो विक्री प्रतिनिधी दुकानात नेहमी काहीतरी नवीन घेऊन जातो, तो केवळ ऑर्डर घ्यायला आलेला नसतो, तर तो त्या दुकानात नवीन संधी, नवीन उत्साह आणि नवीन ग्राहक घेऊन आलेला असतो. नवीन उत्पादनं केवळ विक्री वाढवत नाहीत, तर व्यावसायिक संबंधांना एक नवीन ऊर्जा देतात.
अगदी बरोबर. नवीन उत्पादन बरोबर नवीन उत्पन्न हे सूत्र केवळ एक विक्रीची युक्ती नाही, तर ती एक व्यावसायिक विचारसरणी आहे. ती सांगते की वाढ आणि प्रगती ही नेहमी काहीतरी नवीन करण्याच्या धाडसात आणि प्रयोगात दडलेली असते. आणि जाता जाता एक विचार सोडून जातो, हे सूत्र फक्त उत्पादनं विकण्यापुरतं मर्यादित आहे का?
मला वाटतं नाही.
बरोबर. आपल्या व्यावसायिक जीवनात किंवा वैयक्तिक आयुष्यातही सतत काहीतरी नवीन शिकणं, नवीन कौशल्य आत्मसात करणं आणि स्वतःला अपडेट ठेवणं हेच कदाचित प्रगतीचं आणि प्रासंगिक राहण्याचं खरं गमक आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे.